पुलीस लोकांक मसिया दिसताले कित्याक तर ते पासून सामान्य मनशाक वाटायताले समोपचारां केसी हाताळटाले पोलिसांक आयकनात तेंका रवी नायकान आपले कारकिर्दीत पुलीस कस्टडी दाखयली दादागिरी सोपयली पण आता पुलिसांची दबंगिरी फकत पुरती उरल्या गोयात गुंडगिरी वाडत चालल्या चक्क पुलीस मार खावपाक लागल्यात आगोंद काणकोणा तेजी देख मेळी देविदास हो प्रकार विस्कटावन सांगला जेव्हा खंयच्याय मनशाचे अन्याय जाता अत्याचार जाता, त्याजार जाता, त्याजार जाता त्याजार जन्ना जन्ना त्या वेळाचेर दर एकलो मनीस पुलिसे फोन करता पण जेन्ना पुलीस जे अशा वयता किंवा असो जेन्ना इन्सिडेंट घडटा त्या स्पॉटाचे वयता त्या त्याद्या वेळचे पोलिसांचे जर अटॅक जावपाक लागले जाल्यार हाज्या फुडें पोलिसांनी काम करत कसे अशाच एक घटना काणकोण तालुक्यातल्या आगोंद हांगासर घडली ही घटना बारा तारखेर घडली आणि जेव्हा एका रस्त्यावर एक, एक गाडी उरली आणि ती गाडी काढपा एखाद्या मनशाक सांगता तो कशीच गाडी काढिना त्या तो पुलीस स्टेशनचे फोन करता आणि पोलीस जेव्हा एन्क्वायरी करपाक स्टार्ट करता त्या वेळात चार चार जण जे पोलीस आशिले तांचेर सुद्धा अटॅक करून पोलिसांक घास मारप पोलिसेच्या फॅमिलीक धमकी दिवप तुम्हाला जित्तो मारतलो म्हणून धमकी दिवस बरोबर पोलिसांना नाना प्रकारचे इंजुरीज करप अशा प्रकारचे भयंकर कठीण असे कृत्य काणकोणा घडलेले आसा हे कृत्य घडल्या उपरात इमिजिएटली खरं म्हटल्या पोलीस स्टेशनचे ता हाडून बाकीच गजालो जवपक पण तसे न जाता ही गजाल इमिजिएटली कोर्टान पावली आणि जो गुन्यावकार असा एक दोन दिसां भीत कोर्टातल्या ता बेल मिळली ह्या घटनेन आता सध्या काणकोणचे जे प्रामाणिक लोक असा बरोबर पुलीस एक जे काम करपी लोक अस्लायमेक्स पातळलेले असा मजतीक आयिल्ल्या पूलिसांक जर प्रसाद खावचो पडटा जाल्यार सामान्य मनशांनी कडेन आशेन पळव हो सगळ्यांकच पडला किती घडला ते पोलीस ऑन कॅमेरा सांगपाक शकरात तशी वयल्यान ऑर्डर असा पण खुद्द पुलिसांक थापटायले जाल्यारय आळी मिळी गुपचिळी असे कोण तर हे गुंड सध्या जो इन्सिडेंट काणकोणा झाला त्या विषयीची सविस्तर माहिती काणकोणचे पी आयन आी आम्हाला कॅमेरा फुडे सांगली ना पण ताणे अतिगत सगळी तऱ्हे आम्हाला कथित केली पण ताजो विपरीत परिणाम इतकं जलो असा की हज्या फुडे जर तर पोलीस साईटीर गेलेकडे तांचे जर अटॅक जाता जर येणाऱ्या काळात जो काणकोण भाग असा रुरल भाग असा आणि या रुरल भागा पैस पैस गेलेकडे अशा तर अपघात जर पोलिसेचे जवळ लागले ज्या किती करप आज जे इन्सिडेंट झाला त्या वेळेचे पोलिसांचे जे अटॅक झाला त्या वेळेचे जे थंसर साईटीर आशिले पुलीस त्यांच्यांनी इमिजिएटली पी एक फोन केला आणि बाकीच्या स्टाफात मागय पण काणकोणातले काय असे भाग असा ज्या जगा नेटवर्कच मेळना आणि अशा भाग जे पुलीस जर गेले आणि थंसर जेव्हा अशा तर अटॅक झाले जर थंस पोलीस स्टेशनचे संपर्क करप शक्य ना नवीन आणि स्टाफ मागोव शक्य ना अशा सिट्युएशनात पोलिसांनी कशा पद्धतीनं काम करत एक आता मोठा नवो प्रश्न तयार झाला गोवा थ्री सिक्स्टी फाय खाती देविदास गावकर आणि निखिल जल्मी